नमस्कार. जानकी आणि लताबाईंची खरी ओळख झालेली असते, त्यामुळे जानकी खूपच खुश असते. जानकीला खूप आनंद झालेला असतो. ती ऋषिकेशला ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. अचानक लताबाई देवळातून गायब झालेले असतात. तेव्हा जानकी देवळामध्ये झोपलेली असते, कारण ऐश्वर्याने खूप मोठं कारस्थान केलेलं असतं. इकडे जानकी ऋषिकेशला सांगत असतानाच तिथे इन्स्पेक्टर आलेले असतात आणि इन्स्पेक्टर मोठ्याने बोलतात, मिस जानकी रणदिवे, तुम्हाला आम्ही अटक करत आहोत. लताबाईंचा खून झालाय त्यांच्या संदर्भात. तेव्हा मात्र जानकी खूपच घाबरते. जानकीला काय करावं तेच कळत नाही. जानकी पूर्णपणे हादरलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, काय खून? पण इन्स्पेक्टर साहेब काहीच ऐकत नाहीत आणि जानकीच्या हातात बेड्या ठोकून तिला घेऊन जातात. तेव्हा मात्र ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि जानकीला बोलतो, जानकी तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. तुला घाबरायची गरज नाही जानकी, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी मला पूर्णपणे माहिती आहे तू काहीच केलेलं नाहीस, पण जानकी तू काळजी करू नकोस, मी स्वतः तुला सोडवेन. इकडे ऐश्वर्या खूप खुश असते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला विचारतो, ऐश्वर्या तुम्ही काय केलंय? ऐश्वर्या खरं खरं सांगा, खरोखर तुम्ही त्या लताबाईंना मारलं? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अजून तरी मारलं नाही, पण जर का जर का त्या बाईने जास्तच शहाणपणा केला तर तिला उडवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, ऐश्वर्या असं करू नका. ऐश्वर्या असं जर का केलं ना तर खूपच मोठं वादळ येईल, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही हे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग प्रत्येक वेळेला घाबरून काहीच अर्थ नाही, तुम्ही उगाच मनात भीती बाळगताय. सारंग प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्हाला माहिती नाही, ऋषिकेश दादा आता सगळं काही खणून काढणार आणि त्याने जर का एकदा खणून काढलं ना तर स्वतःच्या बायकोसाठी तो काहीही करेल, कोणत्याही थराला जाईल. तुम्हाला का कळत नाही ऐश्वर्या? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मी कोणालाही घाबरत नाही. त्या ऋषिकेशला जे काही खणून काढायचं आहे ते काढू देत, मला काहीही फरक पडत नाही आहे. खरं सांगायचं तर मी घाबरत नाही आहे त्या ऋषिकेशला. इकडे ऋषिकेश पोलीस स्टेशनला आलेला असतो. तो खूपच विनवणी करत असतो, पण इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हे बघा आमच्याकडे पुरावे आहेत म्हणून कदाचित आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आहे. प्लीज प्लीज तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तेव्हा जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश ऋषिकेश खरोखर लता कारखानीस यांचा खून झालाय? ऋषिकेश नाही, ऋषिकेश मी माझ्या आईला कालच भेटले आणि माझी आई जर का माझ्यापासून लांब गेली तर मी नाही राहू शकत.
ऋषिकेश काही करा पण माझ्या आईला घेऊन या. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय लता कारखानीस तुझ्या आई आहेत? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, आणि कालच आमची ओळख झाली. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हण, जानकी तुला कळतंय का, हा खूप मोठा ट्रॅप आहे आणि त्या ट्रॅपमध्ये तू अडकलेस. अगं त्या ऐश्वर्याने रचलेला ट्रॅप आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी प्लीज समजून घे. जानकी तुला नाही समजत आहे, त्या ऋषिकेशनेच लताबाईंना आपल्या घरी आणलं होतं आणि त्या लताबाईंना घरी आणल्यानंतर त्या ऐश्वर्याला समजलं असणार की लताबाई तुझ्या आई आहेत. तेव्हा मात्र जानकी हादरते. जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश तुम्ही अगदी योग्य बोललात, नक्कीच हे सर्व कारस्थान ऐश्वर्यानेच केलं असणार. तेवढ्यात मात्र ऋषिकेश पोलिसांजवळ जातो आणि ऋषिकेश पोलिसांना बोलतो, तुम्ही मला एक सांगा, लता कारखानीस यांची बॉडी तर तुम्हाला भेटली असेल ना, ती बॉडी कुठे आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरं सांगायचं तर त्यांचा चेहरा ओळखायला येत नाही, पण शरीरावरून आम्ही नक्की ठरवलंय की त्या लता कारखानीस आहेत. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट, तुम्ही पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवलीत का? पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवा आणि नंतर माझ्या जानकीला अरेस्ट करा. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला कळतंय का तुम्ही किती चुकीचं वागताय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आम्हाला नाही शिकवायचं, पोस्टमॉर्टमला बॉडी पाठवलेली आहे तेवढी आम्हाला सुद्धा अक्कल आहे. मिस्टर रणदिवे, तुम्हाला काय वाटतं आम्ही पुराव्याशिवाय बोलतोय? विचारा ना तुमच्या बायकोला की त्या रात्रभर लता कारखानीस यांच्याजवळ देवळात होत्या की नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, असेल, पण म्हणून माझ्याच बायकोने खून केला हे सिद्ध होत नाही ना. इन्स्पेक्टर साहेब मी तुमच्यासोबत आहे आता, आणि थोड्या वेळाने जर का तुम्हाला काही झालं तर ते माझ्यावर येणार का? तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा मला तुमचा हेतू समजतोय, मला तुमची काळजी समजते, पण प्लीज प्लीज तुम्ही विषय नका वाढवू, प्लीज तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, कसं समजून घेऊ तुम्हीच सांगा, कसं समजून घेऊ? इथे माझ्या बायकोला तुम्ही खुनामध्ये अरेस्ट केलेत, जिने तो खून केलाच नाही त्या खुनासाठी. तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो जर का त्यांनी खून केला नाही तर त्या नक्की सुटतील, देवावरती विश्वास ठेवडा ठेवा ना. तेवढ्यात मात्र पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आलेले असतात. पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब ते पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बघतात आणि त्याच वेळेला त्या लता कारखानीस नाहीत हे समजण्यात येतं. हे बघितल्यानंतर मात्र ऋषिकेश बोलतो, बघितलं साहेब, माझी बायको तर लता कारखानीस यांच्यासोबत होती, म्हटल्यावरती ही बाई कोण? त्यावेळेला मात्र मोठ्यानी ती बा जानकी बोलते, प्लीज मला सोडा. मला कळतंय या रिपोर्टमधून सुद्धा काहीच सिद्ध होत नाही, पण तुम्ही मला एक संधी तरी द्या. मी माझ्या आईचा शोध घेईन, तुमच्यासमोर उभं करेन. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट काय आलाय त्यापेक्षा माझ्यासाठी माझी आई महत्त्वाची आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. प्लीज प्लीज सोडा मला. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब प्लीज. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा, आम्ही नाही असं करू शकत. त्यांच्यावरती तक्रार दाखल झाले. अहो, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट काहीही असतील तरीसुद्धा तरीसुद्धा एक संधी तर द्या. तेव्हा मात्र लगेच ऋषिकेश बोलतो, तुम्ही असं ऐकणार नाही तर. तेवढ्यात तिथे सौमित्र आलेला असतो आणि सौमित्रने जानकीच्या बेलसाठी अर्ज केलेला असतो आणि तो अर्ज मंजूर झालेला असतो. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेबांना जानकीला सोडावं लागतं. जानकी जेलमधून बाहेर आल्यानंतर जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश शांत बसून चालणार नाही. ऋषिकेश काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी काय घडलं मला सांगशील का? जानकी वहिनी प्लीज मला सांग, काहीही माझ्यापासून लपवू नकोस. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, सगळं काही मी तुम्हाला सांगते. खरं सांगायचं तर खूपच भयानक आहे हे सर्व. मलाच कळत नाही हे सर्व कसं काय घडलं. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस. हे जे काही चालू आहे ना त्याची शिक्षा त्या ऐश्वर्याला तर मी भोगायला लावणार. आता पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट काही आले असले तरीसुद्धा खरोखर त्याच लताबाई असल्या तर तर खूपच मोठं वादळ येऊ शकतं. त्यावेळेला सौमित्र बोलतो, नाही, खूप मोठ्या ट्रॅपमध्ये अडकलेस तू जानकी वहिनी. हा ट्रॅप तुझ्यासाठी खूपच भयानक असू शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याने टाकलेल्या ट्रॅपमधून ऋषिकेश आणि सौमित्र जानकीला वाचवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.